कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा जेवढा झणझणीत तेवढंच तिखट इथलं राजकारण. एकमेकांची जिरवायची आणि जाग्यावरच कणका पाडायचा ही कोल्हापूरच्या राजकारणाची स्टाईल. Kolhapur म्हणजे तसं म्हटलं तर कुस्तीच्या आखाड्यासाठी प्रसिद्ध, मात्र इथल्या राजकीय तालमीत सुद्धा अनेक पैलवान तयार झालेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर कोल्हापुरात राजकीय वातावरण कुठेतरी शांत झालं असतानाच काल कोल्हापूरच्या राजकारणात वेगळीच खळबळ उडाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार आणि जिल्हा बँकेचे संचालक संजय घाटगे आणि गोकुळ संघाचे संचालक अमरीश घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तसं बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून शरद पवार गटात गेलेले समरजितसिंह घाटगे हे पुन्हा एकदा भाजपमध्ये घर वापसी करणार अशा चर्चा कोल्हापुरात रंगल्या होत्या. पण भाजपनं समरजितसिंह घाटगेंना नकारून त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या संजय घाटगेंच्या हातात कमळ देत सर्वांनाच धक्का दिला. भाजपनं संजय घाटगेंना पक्षात घेऊन नेमका कोणता डाव साधलाय, संजय घाटगे यांचा भाजप प्रवेश कोणाचा गेम करणार, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर कोल्हापूरच्या कागल विधानसभा मतदारसंघातील राजकारण नेहमी चर्चेत राहिले. या मतदारसंघात नेहमीच पक्षापेक्षा संजय मंडलिक, हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्या गटाच्या भूमिका महत्त्वाच्या ठरल्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही हेच चित्र पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे नेते संजय घाटगे यांनी पक्ष नेतृत्वाशी कोणतीही चर्चा न करता थेट निवडणुकीच्या तोंडावर मंत्री हसन मुश्रीफ यांना जाहीर पाठिंबा केला. या पाठिंब्यामुळे हसन मुश्रीफ यांचा विजय सुकर झाला. आता याच संजय बाबा घाटगे यांनी आपल्या चिरंजीवासह भाजपत प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे कागलच्या राजकारणातील समीकरणं पुन्हा एकदा बदलली आहेत. त्यासाठी संजय घाटगे यांची ताकद किती आहे आणि आजवरचं त्यांचं राजकारण कसं राहिलंय ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तर कागल मतदारसंघातून 1998च्या पोटनिवडणुकीत घाटगे यांनी निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफ यांना पराभूत केलं होतं. त्यानंतर 1999, 2004, 2009, 14 आणि 19 सालच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 5 वेळा हसन मुश्रीफ यांनी संजय घाटगे यांना पराभूत केलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत संजय घाटगे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांचा जोमानं प्रचार केला होता. कागल मतदारसंघातून शाहू महाराजांना मोठं लीड सुद्धा मिळालं होतं. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मात्र संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफ यांच्यासाठी काम केलं. हसन मुश्रीफ हे सुद्धा विजयी झाले होते. आता घाटगे यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. संजय घाटगे यांना पक्षात घेऊन भाजपनं टाकलेला पहिला डाव म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणं. कागल हा कोल्हापूरमधील राजकीयदृष्ट्या संवेदनशील मतदारसंघ आहे आणि संजय घाटगे यांच्यासारख्या नेत्याचा प्रवेश भाजपला या निवडणुकांमध्ये फायदा देऊ शकतो.
घाटगे यांचा स्थानिक प्रभाव आणि कार्यकर्त्यांच्या फळीचा फायदा भाजपला होऊ शकतो. याशिवाय संजय घाटगे यांचा प्रवेश हा कागलमधील सहकार क्षेत्रातील त्यांच्या प्रभावामुळे, उदाहरणार्थ साखर कारखाने आणि इतर सहकारी संस्था यांच्यामुळे भाजपला ग्रामीण भागात आणखीन बळकटी देऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कोल्हापूरच्या राजकारणात गोकुळ दूध संघाची निवडणूक महत्त्वाची मानली जाते. कोल्हापूरच्या राजकारणात दबदबा ठेवायचा असेल तर गोकुळवर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं असं जणू समीकरणच. 2026ला गोकुळची निवडणूक असून त्या दृष्टीनं पावलं उचलायला भाजपनं सुरुवात केली. त्यासाठी गोकुळ दूध महासंघाच्या संचालक मंडळाचे सदस्य असलेले अमरीश राजे घाटगे यांचाही प्रवेश भाजपनं करून घेत आहे. अमरीश राजे घाटगे हे संजय घाटगे यांचे सुपुत्र. संजय घाटगे यांचा प्रवेश आणि त्यांच्या मुलासारख्या तरुण नेत्याचा समावेश यामुळं भाजपला कागलमध्ये नवीन चेहरा मिळालाय. त्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक निवडणुकात आणि दीर्घकालीन राजकारणात भाजपला होऊ शकतो. संजय घाटगे यांना पक्षात घेऊन भाजपनं टाकलेला दुसरा डाव म्हणजे समरजित सिंग घाटगे यांना पूर्वी भाजपमध्ये असलेल्या समरजित सिंग घाटगे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला होता. तिथं त्यांचा पराभव झाला हा भाग वेगळा, पण पक्षाच्या अडचणीच्या काळात घाटगेंनी साथ सोडल्यानं devendra fadnavis अजूनही त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. मधल्या काळात समरजित सिंग घाटगे हे पुन्हा एकदा स्वगृही असलेल्या भाजपमध्ये जातील अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. पण आता संजय घाटगे यांना पक्षात घेऊन भाजपनं समरजित सिंग घाटगे यांची राजकीय कोंडी केल्याचं दिसतंय. कागलमध्ये घाटगे कुटुंबातील अंतर्गत राजकीय मतभेदाचा फायदा घेऊनच फडणवीस यांनी संजय घाटगे यांना पक्षात आणलं, ज्यामुळे स्थानिक पातळीवर घाटगे कुटुंबाचा एक गट भाजपच्या बाजूने उभा राहील आणि त्यामुळं समरजित सिंग घाटगे यांचा प्रभाव मर्यादित होईल असं देखील बोललं जातंय. म्हणजेच काय तर संजय घाटगे यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपनं एकाच चेंडू समरजित सिंग घाटगे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष या दोघांनाही क्लीन बोल्ड केले. संजय घाटगे यांना पक्षात घेऊन भाजपनं टाकलेला तिसरा डाव म्हणजे हसन मुश्रीफ यांना टार्गेट करणं. कागलचे विद्यमान आमदार हसन मुश्रीफ हे जरी महायुतीत असले तरी त्यांना आणखीन मोठं होऊ न देण्याचा डाव भाजपचा असू शकतो. कागलमध्ये एकीकडे समरजित सिंग घाटगे यांचा स्वतंत्र गट आणि कार्यकर्त्यांची फळी कार्यरत आहे, तर दुसरीकडे हसन मुश्रीफ यांची ही बलाढ्य ताकद आहे. त्यामुळे भाजपला कागलमध्ये म्हणावा तसा स्कोप नाहीये आणि राजकीय स्पेस सुद्धा नाहीये. अशा वेळी हसन मुश्रीफ यांचं प्रस्थ आणखीन वाढत गेलं तर भाजपला काहीच फायदा नाहीये. म्हणूनच भाजपनं संजय घाटगे यांच्यासारख्या दिग्गज नेता गळाला लावलाय असं देखील म्हटलं जातंय. संजय घाटगे हे पूर्वी हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जात होते. अशा वेळी कागलमधील सत्ता समीकरण बदलण्यासाठी आणि हसन मुश्रीफ यांच्या विरोधात एक मजबूत उमेदवार उभा करण्यासाठी संजय घाटगे यांना भाजपात आणणं ही स्ट्रॅटेजिक मूव्ह असू शकते.
हे करत असताना पश्चिम महाराष्ट्रात भाजपचं संघटन आणखीन वाढवण्यावर पक्षाचा भर आहे. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः Kolhapur आणि सांगली या जिल्ह्यामध्ये भाजपचं वर्चस्व तसं अजूनही कमीच आहे. संजय घाटगे हे Kolhapur जिल्ह्यातील प्रभावशाली नेते असून त्यांचा Kagal मतदारसंघात चांगला जम बसलेला आहे. त्यामुळं त्यांचा पक्षप्रवेश करून भाजपनं एकाच दगडात अनेक पक्षी मारलेत. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? संजय घाटगे यांचा भाजप प्रवेश कोणाचा गेम करेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.